चंदनझिऱ्यात नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन, परिसरातील रुग्णांनी मोठ्या संख्येने शिबिराचा घेतला लाभ. लायन्स क्लब ऑफ जालना, स्वर्गीय गणपतराव पाटील पवार सेवाभावी संस्था, गणेश किशनराव राऊत मित्रमंडळ तसेच समस्त शिवसैनिक मित्रपरिवार चंदनझिरा यांच्या वतीने आज दिनांक 22 शनिवार रोजी 11 वाजल्यापासून नेत्र तपासणी व मोतीबिंदू रुग्णनिदान शिबिर व मोफत शस्त्रक्रिया शिबिर चंदनझिरा येथील हॉटेल इंद्रायणी येथे घेण्यात आलं आहे. सदरील शिबिरास आमदार अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, भाजप निमंत्रक सदस्य राजेश राऊत इत्यादींनी भेट दिली. या शिबिरामध्ये परिसरातील रुग्णांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन नेत्र तपासणी केली. शिबिरामध्ये तपासणी मोफत असून ज्यांना नंबरचे चष्मे लागतात त्यांना नाममात्र दरामध्ये चष्मे उपलब्ध करून दिले जातात, तर ज्या रुग्णांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आहे त्यांना लायन्स क्लब ऑफ जालनाच्या वतीने मोफतपणे शस्त्रक्रिया केली जात असल्याचे लायन्स क्लब ऑफ जालनाचे राजेश लोणिया यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी चंदनझिरा प्रभागाचे माजी नगरसेवक गणेश राऊत, राधाकिशन दाभाडे, रामेश्वर पवार, श्याम पवार, कैलास पवार, RPIचे जिल्हाध्यक्ष विजय खरात, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष संतोष रासवे, शिवसेना उपशहर प्रमुख प्रभाकर पवार, रितेश पंचारिया, सिराज पटेल, लायन्स क्लबचे राजेश लुणिया, अक्षय पवार, संतोष पवार, सूरज पवार, कपिल पवार, प्रसाद पवार, कुणाल पवार तसेच चंदनझिरा येथील समस्त शिवसैनिक व नागरिकांची व रुग्णांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आज स्वर्गवासी गणपत दादा पवार आज यांची 35वी स्मृती दिवसाच्या निमित्ताने लायन्स क्लबच्या वतीने नेत्रदान शिबिर आणि मोतीबिंदूचं जे ऑपरेशन ठेवलेलं आहे, समस्त पवार कुटुंब आणि राऊत परिवारतर्फे आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
किती रुग्णांना तपासलं जाणार आहे?
याच्यात आम्ही 200 ते 300 मोफत शिबिर ठेवलेलं आहे.
काय कार्यक्रमाचे आयोजन केलं जाणार आहे?
आज आमचे काका स्वर्गीय गणपतराव पाटील पवार यांच्या जयंतीनिमित्त लायन्स क्लबतर्फे हा शिबिर ठेवलेला आहे. पण आमचे काका आज शिबिरासाठी जो कार्यक्रम ठेवलेला आहे, आमच्या काकांनी जन्म आम्ही म्हणजे आमचं सोडून द्या, पण समाजासाठी ग्रामीण भागातून आलेल्या लोकांना प्रत्येकाला त्यांनी स्वतः डोळे दाखवले लोकांना स्वतःच, आणि त्यांनी समाजासाठी जे काय केलं त्यामुळं आमची फॅमिली फार मोठी झालीच, परंतु आमचा पाहुणे रावळे नातेवाईक त्यातल्या त्यात गणेश शेठनं जो कार्यक्रम लावला इथं, तर गणेश शेठच्या मोठे भाऊ जे होते पांडुरंग शेठ आणि आमचे काका गणपतराव हे दोघं सोबतच राहत होते. ती मैत्री गणेश शेठनं आजही तशीच जिवंत ठेवलेली आहे. आणि काकाला आमच्या खरी श्रद्धांजली जी आमच्या पवार फॅमिलीने ह्यो कार्यक्रम लावला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि एवढा छान कार्यक्रम जेवढे डॉक्टर लोक, जेवढे शिबिर आले, अजून पण येणार आहेत लोक आणि मोठा कार्यक्रम होणार आहे. आणि यानंतरही दरवर्षी आम्ही कुठला ना कुठला कार्यक्रम इथून पुढे करणार आहोत.
नाव काय आपलं?
साईनाथ पवार.
लायंस क्लब ऑफ जालना एवं गणपतराव जी पवार सेवाभावी संस्था की ओर से ये जो लायंस क्लब मुफ्त नेत्र तपासनी एवं नेत्र तपासने के बाद में जो ऑपरेशन का शिविर रखा गया है, यह शिविर हम लायंस क्लब की ओर से पिछले 5 साल से हम लेते हैं. इसमें से जो भी पेशेंट हम निकलते हैं, उसको हमारा लायंस क्लब के अभी दो हॉस्पिटल है, एक औरंगाबाद चिकलठाना में और एक परतूर में. तो पेशेंट को जैसी सहूलत रहती है, वैसा हम वहाँ पे उनको भेजते हैं. इनका पूरा मुफ्त में ऑपरेशन होता है. बाकी आने जाने का खर्चा उनको खुद को करना पड़ता है. और ये जो हॉस्पिटल है, अत्याधुनिक हॉस्पिटल है. यहाँ पे रोज के कम से कम 40 ऑपरेशन रोज के होते हैं इस हॉस्पिटल में.
अभी जो चश्मे दिए जा रहे हैं, ये लोग मुफ्त है?
हाँ. ये चश्मे जो दे रहे जा रहे हैं, ये नाम मात्र शुल्क में दिए जा रहे हैं. इसको जो बाजार में अगर 700 में मिलता है तो ये 250 में देते हैं. बाजार में अगर 800 में मिल रहा है, ये 300 में देते हैं. ऐसा देते हैं चश्मा ये.
क्या नाम है?
राजेश लुनिया.
Lions club.
Lions club.